पुष्कर पुष्कर dk अभी वर्ल्ड कप खेलना है, हाच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. तर हे बोल आहेत rohit sharmaचे आणि तो बोललाय दिनेश कार्तिकला. कालच्या मॅचमध्ये अर्थात रॉयल चॅलेंजर्स बँगलोर विरुद्ध मुंबई इंडियन्समध्ये दिनेश कार्तिकने जी काही तुफान फलंदाजी केली त्यानंतर तो वर्ल्ड कप स्क्वॉडमध्ये असणार अशा चर्चांना उधाण आले. स्वतः कॅप्टन rohit sharmaही असंच म्हणालाय. dk batting करत असताना स्वतः rohit sharmaने हे बोल काढले, त्यामुळे चर्चांना तुफान उधाण आले. तर नेमका विषय काय आहे आणि दिनेश कार्तिक खरंच वर्ल्ड कप खेळू शकतो का, तेच पाहूया या व्हिडिओत. मॅच अँड मसालामध्ये मी शशांक पाटील तुमचं स्वागत आहे. तर सध्या IPLचे सामने एकापेक्षा एक असे चुरशीचे सुरू आहेत. नुकत्याच झालेल्या 25व्या सामन्यात मुंबई इंडियन्स समोर रॉयल चॅलेंजर्स बँगलोरचं आव्हान होतं. सुरुवातीला काही सामन्याने हरलेली मुंबई आता पुन्हा कमबॅक करते. त्यांनी सलग दुसरा सामना जिंकलाय. तर मुंबई आणि RCB यांच्यातील या सामन्यात पहिली फलंदाजी करताना RCBचा संघ सुरुवातीलाच Virat Kohliच्या विकेट गेल्यामुळे काहीसा मागे पडला होता, पण फाफने कुठेतरी बॅटिंग सुरू ठेवली आणि त्यानंतर फिनिशिंग केलेल्या दिनेश कार्तिकने अवघ्या 23 बॉलमध्ये 53 धावा कुटल्या आणि त्याच्या याच खेळीमुळे संघ 196 अशी एक मोठी आणि आव्हानात्मक धावसंख्या उभी करू शकला. अर्थात पुढे जाऊन RCBला ही मॅच गमवावी लागली, कारण त्यांची बॉलिंग लाईनअप नेहमीप्रमाणे कालही फुसकी कामगिरी करताना दिसून आली. पण दुसरीकडे दिनेश कार्तिक मात्र चर्चेत आला, तो म्हणजे rohit sharmaच्या वक्तव्यामुळे तसंच त्याच्या खेळीमुळे. तर विषय असा आहे की भारताला सध्या एका चांगल्या फिनिशरची, जो किपिंग करू शकेल याची गरज आहे आणि या जागेसाठी संजू सॅमसन, ईशान किशन, रिषभ पंत, KL Rahul अशी नावं चर्चेत आहेत. पण या सर्वांमध्येच आता 38 वर्षाचा दिनेश कार्तिक ही लाईनीत आलाय, कारण त्यांनी यंदाच्या IPLमध्ये आत्तापर्यंत जवळपास 200च्या स्ट्राईक रेटने धावा केल्या. याआधी मागे झालेल्या T20 World Cupमध्ये दिनेश कार्तिकने IPLच्या खेळाच्या जोरावरच स्क्वॉडमध्ये संधी मिळवली होती. त्यात यंदाही तो चांगली कामगिरी करतोय, त्यामुळे त्याला कुठेतरी पुन्हा एकदा जागा मिळू शकते अशी चर्चांना उधाण आहे. त्यातच स्वतः कॅप्टन rohit sharma, ज्याच्याकडे कोणत्या प्लेअरला घ्यायचं याबाबत बऱ्यापैकी ऑथॉरिटी असते, त्याने स्वतःच dk batting करत असताना पुष्कर पुष्कर वर्ल्ड कप खेळला आहे असं म्हटल्यामुळं तर या चर्चांना आणखी उधाण आले. आता चर्चा जरी असल्या तरी फॅक्ट्सचाही विचार करायला हवा. तर आता प्रोज आणि कॉन्सचा जर विचार केला तर दिनेश कार्तिक चे प्रोज म्हणाल तर सध्या तो चांगल्या फॉर्ममध्ये आहे, त्याला चांगला एक्सपिरियन्स आहे, त्याने याआधीही अशा बऱ्याच मॅच फिनिश करून दाखवल्या. निदाहास ट्रॉफी, बांगलादेश विरुद्धची मॅच कुणाला विसरली, त्यामुळे त्याला वर्ल्ड कप स्क्वॉडमध्ये असणं कुठेतरी भारताला फायदेशीर ठरू शकतं. पण दुसरीकडे जर कॉन्सचा विचार केला तर दिनेश कार्तिक मागील काही वर्षात इतकं क्रिकेट खेळू शकले नाहीये. जेव्हा त्याने team indiaसाठी debut केला तेव्हा त्याच्यासोबत काही आणखी विकेट किपर होते, पण या सर्वांमध्ये महेंद्रसिंग धोनी अर्थात कॅप्टन कूलनं दमदार कामगिरी करत भारतीय संघातली जागा फिक्स केली. त्यामुळे दिनेश कार्तिक, रिद्धिमान साहा, पार्थिव पटेल असे अनेक विकेट किपर मागे गेले. त्यानंतर जेव्हा धोनी रिटायर व्हायला आला तोपर्यंत रिषभ पंत, KL Rahul, Ishan Kishan यासारखे नवे दमाचे विकेट किपर फलंदाज आले होते. पण या सर्वांमध्ये दिनेश कार्तिकने आपली कन्सिस्टन्सी कायम ठेवली. त्यामुळे दिनेश कार्तिकचा हा दमदार फॉर्म, rohit sharmaचं हे वक्तव्य आणि सुरू असलेल्या चर्चा खऱ्या होणार आणि दिनेश कार्तिक वर्ल्ड कप खेळणार का, तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा Pudhari News.